नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आले आणि खरेदी विक्री झाली. टॉप क्वालिटीच्या त्यांनी म्हशी दिलेल्या आहेत आणि बाकीच्या भाकड म्हशी त्यांच्या दावणीवर शिल्लक आहेत. तुम्ही म्हशी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमात सर्व म्हशी चार पाच महिन्याच्या गाभण आहेत. आपण आता भाईकडे जाऊ आणि जाऊन घेऊ. नमस्कार शकील भाई.
नमस्कार चाटे मामा इथे पलीकडून या.
अं, तर बघू शकता आज शेतकरी मित्र आले आपल्या भाईकड अं, तर भाईकडून आले शेतकरी
आज आपल्याकडे औषध दोन शेतकरी आले होते हे जे आपले शिंदे मामा आहेत शिंदे मामा आपल्याकडे गेले दहा वर्षापासून ते कस्टमर आहेत आणि आज त्यांच्या मित्र हे चाटे मामांना म्हशी घ्यायचे होते घोडेगाव बाजारमध्ये त्यांनी दोन म्हशी घ्यायचे होते एक दोन म्हशी खरेदी करायला आपल्याकडे आले होते शिंदे मामाचा आपण दहा वर्षापासून विश्वास आपल्यामुळे त्याच पुन्हा आपल्याकडे घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि त्यांचे मित्र आहेत चाटे मामा, त्यांना दोन भाकड म्हशी खरेदी करायच्या होत्या.
औसा हा. हा हा हा. हा हा.
त्यांनी आपल्या जिजामाता dairyfarm मधून ही म्हैस चार महिन्याची गाभण आहे आणि हिच्या खाली आठ लिटर दूध आहे.
आठ लिटर दूध आहे.
हो चार चार महिन्याचे गाभण आणि आठ लिटर दूध आहे. आणि ही जी म्हैस आहे ही आठ महिन्याची गाभण आहे फक्त दोन महिने दोन महिने जाण्याला आहे.
हा मित्रांनो बघू शकता एकदम क्वालिटीच्या म्हशी त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तर आपण अं, शेतकऱ्यांशी संवाद साधू. नमस्कार कुठून आले प्रॉपर काय गाव म्हणलं तुमचं?
नमस्कार. औसा
औसा. कसं काय वाटला बाजार वगैरे?
बरा वाटला.
बरा वाटला की. अं, तर मामा तुम्ही याच्या पहिले बाजारात आले का?
दहा वर्षाने येतो
दहा वर्षानं. कसं काय वाटला बाजार आता? पहिले येत होते बाजार आणि आताचा बाजारात काय बदल?
आता जरा बरा वाटला.
बरा वाटला का? बरं, बघू शकता किती म्हशी खरेदी केला दादा आपण?
दोन
दोन. तुम्ही वैयक्तिकच खरेदी केलं. अं, शकील भाईकडे आले होते. व्यवहार कसं काय वाटला भाईचा?
बरं आहे चांगला आहे शकेल.
चांगला व्यवहार आहे. मित्रांनो बघू शकता शेतकरी आले होते औषधावरून आणि दोन म्हशी खरेदी केल्या. दोन्ही भाकड आहेत ना दादा? हा, तर एकंदरीत रेट काय झाला कळंन का? म्हशीचा रेट कशा का रेटने खरेदी केला?
ऐंशी.
ऐंशीच्या भावाने मित्रांनो बघू शकता दोन्ही म्हशी खरेदी केल्या आहेत. हिला दूध किती म्हणले ते? आठ लिटरच्या बोली ते.
आठ लिटरची बोली, चार महिन्याचा गाभ आणि दोन्ही टायमात आठ लिटरचं दूध.
चेक चेक बिक करून घेतले?
हो, चेक बिक करून घेतले. प्युअर आहे नाही म्हशी दाखवा आपल्या शेतकरी बांधवांना आणि याल्यावरती चौदा लिटर पिळलेली.
तुम्ही शिंगडी पगडी बघा मित्रांनो, प्युअर क्वालिटीच्या म्हशी चौदा लिटर.
हो, चौदा लिटर पिळलेली, एकदम खात्रीशीर म्हशी.
शेतकऱ्याची आहे आपली.
शे- शेतकऱ्याची म्हणजे आपल्या संबंधितच आहे ते चौदा लिटर पिळलेली त्यांनी.
हा हा. आणि ही आपली टॉप क्वालिटीची?
हा, ही टॉप क्वालिटी आहे आणि आठ महिन्याची गाभण आहे.
आठ महिन्याची गाभण आहे का?
हो.
मित्रांनो एकदम वस्तू आहे, एकदम प्युअर वस्तू आहे. त्यांनी खरेदी केल्या आहेत दोन्ही ऐंशीच्या भावाने आपला जिजामाता डेअरी फार्मवरून. अजून किती म्हशी शिल्लक आहेत भाई?
आता आपल्याकडे चौदा म्हशी शिल्लक आहेत.
मित्रांनो बघू शकता या टोटल म्हशी आता जिजामाता डेअरी फार्ममध्ये विक्रीसाठी शिल्लक आहेत. जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर तर घोडेगाव म्हैस बाजारात येऊन तुम्ही खरेदी करू शकता. तर भाई आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
अजून किती भाकड म्हशी आपल्याकडे अवेलेबल राहतील?
आपल्याकडे हप्ताभर काहीतरी शेतकरी आले तरी आपल्याकडे या भाकड म्हशी अवेलेबल असते.
चालतंय, धन्यवाद भाई.
मामा काय घेतलं की नाही दहा वर्षापासून जे माणसं आहे आपले जर चाटे मामाचं घ्या.
घेतलं घेतलं घेतलं.